15th finance commission, 15वं finance commission हे 2025-26ला त्याची 5 वर्षाची मुदत संपणार आहे. जे फायनान्स कमिशन दर 5 वर्षाला गठीत होतं, 13वं फायनान्स कमिशन झालं, 14 झालं, आता 15वं फायनान्स कमिशन जे 2021 पासून ते आता 2025-26च्या शेवटच्या वर्षात आहे. मला फक्त काही गोष्टी ह्या सभागृहाला सांगायच्या आहेत. त्या म्हणजे जो शेअर आपला महाराष्ट्राचा आपण इन्कमचा शेअर जो केंद्र सरकारला देतो तो इन्कमचा शेअर जवळपास 37-38% आहे. पण आपण परत किती घेतो तर 2011, 10, 11, 14, 15 हे 13वं फायनान्स कमिशनमध्ये 5.1, 14वं फायनान्स कमिशनमध्ये 5.5 आणि आत्ताच्या 2021-22 ते 25-26च्या फायनान्स कमिशनमध्ये 6.3. आपण देतो किती आणि घेतो किती हा सरकारचा भाग आहे. हा आपण फेडरल स्ट्रक्चरमध्ये राहतो. सन्मान्य दादा, आपण आर्टिकल 280 ऑफ the Indian कॉन्स्टिट्यूशनच्या प्रमाणे आपण फेडरल स्ट्रक्चरमध्ये असल्यामुळे आपण देतो किती आणि इक्वल शेअर हा आपल्याला मिळतो का हा आता त्याच्यातला भाग वेगळा आहे. पण माझी विनंती सन्मान्य दादा आपल्याला एवढी आहे, बिहारसारखं राज्य हे सलग 10% घेऊन जातं, यूपी सारखं राज्य हे 13th finance कमिशनमध्ये 19.6% शेअर घेऊन गेलं, 14वं फायनान्स कमिशनमध्ये 17.9 घेऊन गेलं आणि आता यूपी आपलं शेअर 17.9 हे घेऊन जातोय.
सभागृहाची वेळ कामकाज संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे. दादा, कामकाज संपेपर्यंत वाढवायचं. टाइम द्यायचा का?
दादा आपल्याला
टाइम द्यायचा का करेक्ट? 6:45, 6:45 वाजेपर्यंत सभागृहाची वेळ आहे. सभासदांनी थोडक्यात.
तर 17.9 हे यूपी घेऊन जातं. तर माझी विनंती सन्माननीय दादाने एवढी आहे की आपण आपल्यावरती तर मध्य प्रदेश पण आहे जे 7.8% घेऊन जातं. दादा, आपण जर आपली पूर्ण ताकद आणि आपल्या ह्या महायुतीची पूर्ण ताकद जर लावली तर आपल्या महाराष्ट्राचे किमान 2% वाढवावे. त्या फायनान्स कमिशनच्या आता नवीन जे काय गठीत होईल फायनान्स कमिशन पुढच्या 5 वर्षासाठी आणि त्याचं हे शेवटचं वर्ष आहे, म्हणजे 100% त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना विचारात घेऊन पुढचे 5 वर्ष आणि 5 वर्षात काय होईल, किती टक्क्यावर महाराष्ट्र राहील हे ह्याच वर्षी ठरणार असल्यामुळे मी सन्मान्य दादा यांना विनंती करतो अध्यक्ष महोदय की आपले महाराष्ट्राचे किमान 2% अजून म्हणजे 8.3% पर्यंत दादा आपण ही टक्केवारी घेऊन जावी. म्हणजे महाराष्ट्राला जरी आपण 37-38% देतोय तरी आपल्याला किमान 8%, 8.3% जरी परत मिळाले तर फिस्कल डेफिसिटचे पैसे आपण जे काय 1,39,000चा जो काय इकडे जे काय हे आहे डेफिसिट आहे ते डेफिसिट कमी करण्यासाठी या पैशाचा उपयोग होऊ शकतो. म्हणून मी सन्मान्य दादांना या माध्यमातून विनंती करतोय.